राहुरी शहरात वर्धमान ड्रेसेसमध्ये तालुक्यातील सर्व शाळा, महाविद्यालय इंग्रजी माध्यमांचे गणवेश मिळतील. तसेच रेडीमेड लहान मुलांची kids wear, gents wear, wholesale sari व नवरदेव नवरीचा बस्ता, तसेच लग्नासाठी होलसेल भावात साड्या मिळतील. ठिकाण वर्धमान ड्रेसेस, नवी पेठ, राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर 9767837999 आणि 9890033961.
राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरीतील श्रीरामपूर रोड लगत असलेल्या दत्त लॉन्स इथं आज रविवारी विवाह समारंभात तुफान हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. वर पक्ष आणि वधू पक्षातील तरुणात किरकोळ कारणातून जोरदार हाणामारी झाली. या कारणानं वर पक्षातील 4 ते 5 तरुणांना लग्न मंडपातून थेट रुग्णालयात न्यावं लागलं. राहुरी फॅक्टरी इथं हा एक लग्न समारंभ होता. या लग्नाला बाहेर गावावरून वराडे आले होते. या लग्नाची मुलीकडच्या मंडळींकडून जोरदार तयारी सुरू होती. ठरल्याप्रमाणे रविवारी लग्न सोहळा पार पडला. मात्र यावेळी वधू पक्षातील तरुण आणि वर पक्षातील तरुण यात वाद झाला. सुरुवातीला हा वाद किरकोळ होता, पण नंतर या वादाचं रूपांतर राड्यात झालं. लग्नाला आलेल्या पाहुण्यांनी हा वाद सोडवण्याचा प्रयत्न केला, मात्र नगरहून आलेल्या वराडातील तरुणांनी आक्रमक भूमिका घेतली, त्यामुळे वाद चिघळला. हा वाद इतका वाढला की शाब्दिक बाचाबाची थेट हाणामारी होईपर्यंत पुढे गेली आणि वर पक्षातील काही तरुणांना लग्न मंडपातून थेट रुग्णालयात दाखल करण्याची वेळ.